राजकारण साधू संतांचं नसतंच. वेळ आली की कुणाला मोठं करायचं आणि वेळ आली की कुणाला पाडायचं हे आधीच ठरवलं जातं आणि त्यानंतरच राजकारणामध्ये कोणीही कुणाला मोठं करतं. तोपर्यंतच मोठं करायचं असतं जोपर्यंत तो आपल्या खांद्यापर्यंत येतो. जेव्हा जाणीव होते की तो व्यक्ती आपल्या डोक्यावर बसेल, त्यावेळी त्याला खांद्यावरून उतरवायचं नसतं तर आपटवायचं असतं. ही भाजपाची राजकारणाची पॉलिसी. भाजपच नाही, जे जे राजकारणात दिग्गज नेते म्हणून ओळखले जातात त्या सगळ्यांची जवळपास पॉलिसी अशीच काहीशी थोडीफार कमी जास्त आहे. आता ही fadnvis जो खेळ खेळू पाहताय तो खेळ ज्याला समजेल तो माणूस म्हणेल खरंच राजकारण आहे आणि हा माणूस फक्त राजकारणच करू शकतो. आणि या फडणवीसांनी एका दगडात एक दोन नव्हे तर अख्खाचा अख्खा पक्षच उडवला. असं काय घडलंय की महाविकास आघाडी जी विरोधात आहे त्यांच्यापेक्षा चर्चा शिंदे आणि दादा यांना दाबण्याची जास्त होती आणि खेळीमागचा मास्टरमाइंड चेहरा म्हणून देवेंद्र फडणवीसांकडे पाहिलं जातंय. समजून घ्यायचा विषय शेवटापर्यंत नेऊयात. देवेंद्र फडणवीस यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत ज्या ज्या गुगल्या टाकल्यात किंवा ज्या ज्या ठिकाणचे निर्णय सांगितलेत ते सांगतायत की प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे भाजप आणि शिंदेची ताकद कमी केली जाते. आमच्याशिवाय तुमचं अस्तित्व काय आहे याची जर चाचपणी करायची असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मैदानात या आणि आम्ही तुम्हाला दाखवून देतो की आमच्याशिवाय तुम्ही कोण आहात आणि काय आहात. हेच सांगण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीस गेल्या काही दिवसांपासून करतायत का? मुंबईमध्ये शिंदे सेना स्वतंत्र लढणार, अजित पवार भाजपा एकत्र येणार का? ठाण्यामध्ये Eknath shinde म्हणतील तसं होणार असे असं म्हटलं जात असलं तरी शिंदेंनी स्वबळाचा नारा दिला तर देवेंद्र फडणवीस आता जी घडी तोंडावर बोट ठेवून बसणार का? पुणे पिंपरी चिंचवडमध्ये भाजप स्वबळावर लढणार, शिंदे स्वबळावर लढणार, अजित पवार स्वबळावर लढणार, कसं लढणार? स्थानिक लेवलवरती होणाऱ्या टीका टिप्पणी या राज्याच्या राजकारणाला कुठल्याही प्रकारचा गंध लागू देणार नाहीत का हे राजकारण? तुम्हाला असं वाटतं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं राजकारण हा उमेदवार तो उमेदवार नगरसेवक झेडपीपर्यंत लिमिटेड राहणार? जर पट्टीत घ्यायचे म्हटले तर सरसकट राज्याचे आणि केंद्राचे नेतेसुद्धा येणार, मग ह्या टीका टिप्पणी तुम्हाला चालतील? रवींद्र धंगेकर चंद्रकांत पाटलांच्या विरोधात म्हणा किंवा मुरलीधर मोहोळांच्या विरोधात ज्या ताकदीने ॲक्टिव्ह झाले ते रवींद्र धंगेकर तुम्हाला आवडतील आणि त्या रवींद्र धंगेकरांना चाप घालण्याचा प्रयत्न Eknath shinde तरी करतील का? कारण मुंबईमध्ये गणेश नाईकांसाठी तसा कुठलाही प्रयत्न भाजप करत नाही. उदय सामंत यांनी गणेश नाईक यांचा मुद्दा छेडून भाजपाला सांगितले जसं तुम्ही केलं तसं आम्ही करतोय. पण जशास तसं जर लढायचं ठरलं तर खरंच भाजप आणि शिंदे एकमेकांना झेपतील का? आणि या दोघांच्या पायी खेसाखेचीमध्ये फायदा भाजपपेक्षा महाविकास आघाडीला होईल असं वाटत नाही.
कारण पवार काका ॲक्टिव्ह झालेत. पवार काका असे तसे ॲक्टिव्ह झाले नाही, हे लक्षात घ्या. पवार काका ॲक्टिव्ह झाले म्हणजे खूप राजकारणात बदल होणार, खूप त्यांचे सीट्स येणार, हे बोलण्याचा भाग झाला तरी पवार काका राजकारणामध्ये आल्यानंतर कोणा ना कोणाची तरी आघाडीची बिघाडी होतीच होती. राज ठाकरेंना काँग्रेससोबत घ्यायला नको म्हणतायत, राज ठाकरे ही काँग्रेससोबत जायला हा म्हणतायत, नको म्हणतायत, माहीत नाही. संजय राऊताच्या स्टेटमेंटचा अजून दाखला आहे, पण पवार काका अजूनही शांत आहेत आणि जोपर्यंत शरद पवार शांत आहेत तोपर्यंत राजकारणामधील सगळाच अंदाज लागत नाही. आत्ताच्या घडीला देवेंद्र fadnvis सुद्धा तशीच शांतीतच क्रांती करण्याचा प्रयत्न करतायत आणि Eknath shinde टाईमलाईनवरून गायब आहेत. कारण ठाण्याची आणि मुंबईची सत्ता राखणं, उद्या जर बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आमचीच हेच लेबल जर लावून फिरायचं असेल तर तुम्हाला मुंबई अगोदरच मिळवावी लागणार आणि मुंबई मिळवण्यासाठी तुम्हाला शिवसेना तिथे आणावी लागणार आणि ते तेव्हा शक्य आहे जेव्हा भाजप शाबूतपणे आपली झाकलेली मूठ खोलेल. मात्र भाजपानं झाकली मूठ 1.25 लाखाची याच भूमिकेत जर राजकारण करायचं ठरवलं तर पुढच्या काही काळामध्ये शिंदे आणि दादा संपतील. एकामागून एक अडचणीत येणारे नेते, एकामागून एक बदलत्या भूमिका, एकामागून एक मंत्र्यांची जे बाहेर निघणारे प्रकरणं आणि दुसरीकडं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांना दिलं जाणारं बळ. नगरपरिषदा, नगरपंचायती, महानगरपालिका, झेडपी हे मिनी मंत्रालय इथल्या ज्यांच्या ताब्यामध्ये सत्ता असतात, पुढे जाऊन तितक्याच सोप्या विधानसभा आणि लोकसभा होत असतात आणि त्यामुळे प्रयत्न इथेही तितकाच होणार आणि त्यामुळे भूतो न भविष्यती अशा जोरदार कट्ट्याबट्ट्यांवर चर्चा व्हायला सुरुवात झाली आहे. जिथं विधानसभा निवडणुकीमध्ये तीनही पक्ष एकत्र लढले होते तिथं अचानक अजित पवार असतील, Eknath shinde असतील, fadnvis स्वबळावर का बोलू लागलेत? कारण तू मोठा की मी मोठा, माझ्याशिवाय तुझं काय आणि तुझ्याशिवाय माझं काय, या आपापसातील सगळ्या बिनसलेल्या राजकीय घडामोडी सांगतात की भाजपाला आता शिंदे आणि दादांना दाखवून द्यायचंय, तुम्हाला वाटतेच ना आमच्याशिवाय तुमचं काहीच होऊ शकत नाही, तर आता सेपरेट मैदानात या आणि आम्ही तुम्हाला दाखवतो की भाजपा काय करू शकते. अंतर्गत सर्वे झालेत, गणित बसलेत, पण जर राजकारणामध्ये जर सगळ्याच गोष्टी फिरायला सुरुवात झाली तर हा फायदा महाविकास आघाडीला सुद्धा होऊ शकतोय. कसा? कारण हे तिघही एकमेकांचे पाय ओढण्याचा प्रयत्न करणार आहेत. देवेंद्र fadnvis सध्याच्या घडीचं राजकारण ज्या डोक्यानं खेळतायत ते राजकारण समजणं सोपं जरी नसलं तरी पवारांना त्याचा अंदाज लागतोय. कारण पवारांनी सुद्धा याच प्रकारचं राजकारण केलंय. कुणाला किती काळ मोठं ठेवायचंय आणि किती काळानंतर त्याला खाली बसवायचंय हे सध्याच्या घडीला फडणवीसांना करायचंय आणि ते जास्तीत जास्त शिंदे आणि अजित पवारांबाबतच घडेल. याआधी आपण म्हणत होतो हे सगळं Eknath शिंदेंबाबत होते, पण आता जे गणित दिसत आहेत त्यानुसार हे अजित पवारांबाबतही घडतंय. 12 नोव्हेंबरला सुनावणी, अंतिम सुनावणी आहे. 12, 13, 14 नोव्हेंबर या 3 दिवसात खूप मोठा खेळ होऊ शकतो.
भाजपाची गरज Eknath शिंदेंना आहेच आहे, मात्र शिंदे स्वतःची ताकद आजमावू पाहतायत, भाजपपेक्षा स्वतःला श्रेष्ठ बनवलं पाहतायत. बुमरे होण्यासारखा मुद्दा. अजित पवारांचा विचार केला तर पुणे आणि पिंपरी चिंचवड शिवाय दुसरं काही महत्त्वाचं वाटत नाही. तिथं पण स्वबळावर ताकद पूर्ण लावणार, तिथेही खेळ होणार आहे. कारण पिंपरी चिंचवडचं जरी राजकारण बघितलं तर तिथं महेश लांडगे वन साईड पिंपरी चिंचवडवरती कमांड ठेवून आहेत. सोपं नसणारे अजित पवारांना. महेश लांडगेंना अजित पवारांमध्ये सध्या 36चा आकडा आहे. एकमेकांनी ओपनली एकमेकांसोबत पंगा घेतलाय. एवढं सोपं राजकारण नाही. अजित पवारांना पिंपरी चिंचवड प्यार आहे, मान्य आहे, पण महेश लांडगेंविरोधात तगडा पण कोणीतरी उमेदवार तिथं पाहिजे ना. उमेदवार म्हणण्यापेक्षा अटॅक झाला तर डिफेन्स करणारा किंवा त्याच ताकदीने अटॅक करणारा पिंपरी चिंचवडमध्ये कोणीच नाही. अजित पवार कुणाच्या जीवावर पिंपरी चिंचवडचं राजकारण करणार? प्रश्न. पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळांना वन साईड रवींद्र धंगेकर हँडल करतायत. नाही कुणाकडं रवींद्र धंगेकर आरोप करतात तसे उत्तर फक्त पक्षी अंतर्गत वाद नको मिटवा, सोप शांत बसू असं म्हणून ते मॅटर मिटणार नाहीये. रवींद्र धंगेकर असे आहेत की सध्या कुणाच्या बापाला घाबरायला तयार नाहीयेत ते. रवींद्र धंगेकर पुण्यामध्ये भाजपला अडचणीत आणतील आणि तिकडं मुंबईमध्ये विचार केला तर गणेश नाईक शिंदेंना अडचणीत आणतील, छगन भुजबळ पंकजा मुंडेंना अडचणीत आणतील. वादावादी सगळीकडेच लावून दिली. आता या तिघांच्या खेळीत नेमकं काय कुणाला कसा फायदा होणार माहीत नाही, पण पवार काका या संधीचा लाभ घेतील एवढं मात्र नक्की. काय वाटतं या सगळ्या मुद्द्यांवरती कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.